नमस्कार मंडळी, welcome back to my world. आज 31 डिसेंबर आहे, या वर्षीचा शेवटचा दिवस. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि इथे माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता तुम्ही विचार कराल मी स्वयंपाक इतक्या लवकर का बनवते, तर आज आम्ही मूवी बघायला जाणार आहोत. इथला पिक्चर हॉल मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे आणि आज तिथे dunkimovie लागला आहे, तो आम्ही बघायला जाणार आहोत. पिक्चरचं टायमिंग असतं 6:30 ते 9, कधी 9:30, जसा पिक्चर लांब आहे त्याच्यावर डिपेंड असतं. त्यामुळे घरी यायलाही उशीर होतो आणि घरी आल्यावर मग जेवण कधी बनवणार आणि मग कधी जेवणार ना, त्यामुळे मी काही प्रमाणात स्वयंपाक आधीच करून जाते. जसं की आता मी डाळ भाताचा कुकर लावला, इकडे भाजी करते, मेथीची भाजी बनवते मी आज. इथे घरासमोर बरीच मोकळी जागा आहे, तिथे थोड्याशा जागेत आम्ही ही मेथीची भाजी लावली आहे, तिथलीच भाजी मी आता आणली, भाजी करते. आणि इथे आता चपातीचं पीठही मळायला घेते. चपात्या मी आत्ता करणार नाही आहे, फक्त पीठ मळून ठेवणार आहे. हे पीठ थोडंसं घट्ट मळून ठेवलं ना की येईपर्यंत छान मुरतं, मग आल्या की गरम गरम चपात्या खायलाही छान लागतात आणि आमच्याकडे सगळ्यांना गरम चपात्याच लागतात, त्यामुळे मी आल्यावरच चपात्या लाटते आणि जास्त वेळही लागत नाही 4-5 चपात्या करायला. स्वयंपाक तर माझा करून झाला, आता मी देवाला दिवासुद्धा लावून घेते. थंडी असल्यामुळे इकडे 6:15पर्यंत आता सूर्यास्त होतो आणि आमच्याकडे सूर्यास्ताच्या वेळेलाच दिवा लावतात. एक अगरबत्ती मी रोज दाराबाहेरही लावते. तुम्हीही असं लावत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तशी दारात लावतात. आता आम्ही निघालो आहे मूवी बघायला आणि नेहमीप्रमाणे लेट झालं.
मैं लुटिया पुटिया जाऊंगा, तेरे इश्क में गोते खाऊंगा, ओ मन्नू मैं तो गया।
सीधा गया डैडी जी कोल और कहता है, हाँ जी तो फिर दहेज की बात कर लें। मैंने कहा हाँ जी कर लेते हैं, बताओ।
रात्री खाली अशी छान शेकोटी पेटवली होती आणि शिवांश बघा त्याचे दिवाळीतले फटाके घेऊन आला फोडायला. आम्ही सगळे शेजारी असे एकत्र जमलो होतो, अर्थात 31st celebration करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल आपण मराठी माणसं आहोत, आपलं नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडवा. हो, मला मान्य आहे, पण त्यासोबत मला असंही वाटतं की माणसाने प्रत्येक क्षण सेलिब्रेट करायला शिकायला हवं.
तिथे असा नाही विचार करायचा की ही आपली संस्कृती नाही आहे, ही पाश्चिमात्य संस्कृती आहे. हा प्रसंग आहे किंवा हा क्षण आहे, त्यानिमित्ताने आपण एकत्र भेटतोय. म्हणजे आता आम्ही शेजारी जरी असलो तरी आपण आपापल्या आयुष्यात इतके बिझी असतो की फक्त कामानिमित्त किंवा एखाद्या सणानिमित्तच भेटणं होतं आणि इतक्या वेळ गप्पा मारणं तर आजकाल होतच नाही. सो 31stच्या निमित्ताने का होईना आम्ही एकत्र भेटलो, छान वेळ घालवला, मजा केली, छान गप्पाही मारल्या. सो त्यामुळे छान वाटलं आणि हेच क्षण असतात किंवा हेच अनुभव असतात आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतात. आणि स्पेशली हे जे आर्मीमध्ये काम करतात ना, त्या लोकांसाठी तर हे क्षण खूप महत्त्वाचे असतात, कारण यावर्षी इथे पोस्टिंग झाली आहे, त्यानिमित्ताने ही सगळी मंडळी भेटली, हे शेजारी भेटले, मैत्रिणी झाल्या. पुढच्या वर्षी माहिती नाही कुठल्या राज्यात पोस्टिंग होईल आणि त्यानंतर आयुष्यात कधीच या लोकांशी भेटणं होत नाही. सो तेव्हा ह्याच सगळ्या आठवणी लक्षात येतील. हे छान फोटो व्हिडिओ बघू आपण आणि आपल्या मुलांनाही सांगू की हे तुला आंटी अंकल आठवतात का, हे तुला घर आठवतं का, हे बघ आपण किती छान सेलिब्रेशन केलं होतं. मुलांनाही छान वाटेल बघून आणि आपल्यालाही ते आठवून छान वाटतं. एखादी नवीन गोष्ट विकत घेतल्यावरही इतका आनंद जास्त काळ टिकत नाही आपला, पण हे ज्या छोट्या छोट्या अनुभव घेतो ना आपण, ते आयुष्यभर टिकतात आणि त्याचा आनंद आयुष्यभर राहतो. म्हणजे आत्ता जे मी काही सेलिब्रेट केलं, आत्ता जे छान एन्जॉय केलं माझ्या मैत्रिणींसोबत, आता म्हातारा झाल्यावर सुद्धा मला आठवेल आजची रात्र. आणि खरं सांगू, याआधी मी 31st असा कधी सेलिब्रेटच केला नव्हता. पहिल्यांदा असं झालं की मी रात्री 12 वाजता अशी घराबाहेर आहे आणि मैत्रिणींसोबत छान सेलिब्रेट करते. सो छान वाटलं. आणि म्हणूनच असा विचार नाही करायचा की ही आपली संस्कृती नाही आहे. जो कुठला क्षण मिळेल जिथे आपल्याला वाटतं की आपण छान नवीन आठवणी काय म्हणतात, नवीन आठवणी क्रिएट करू शकू, त्या करायच्या, तिथे छान एन्जॉय करायचं, कारण त्या आठवणीच आपल्यासोबत आयुष्यभर राहतात. असे छान फटाके फोडून आम्ही नवीन वर्षाचं स्वागत केलं. रात्रीचे 12 वाजून गेलेत, 1 जानेवारी चालू झाले. सो माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सरत्या वर्षाच्या कटू आठवणी मागे टाकूयात, गोड गोड आठवणी सोबत ठेवूयात आणि एक नवीन उत्साहात, नवीन एनर्जीने नवीन वर्षाचं स्वागत करूयात. तर अशा प्रकारे आमचा न्यू इयरचं छोटंसं सेलिब्रेशन संपलेलं आहे. खूप वर्षांनी असं सेलिब्रेशन केलं आहे आम्ही आणि 12 वाजून गेलेत आता. सो मी पौर्णिमा
मी चंद्रकांत आणि हा आमचा शिवांश.
आणि हा शिवांश, आम्हा तिघांकडून तुम्हा सगळ्यांना
नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy new year.
Happy new year.
पुन्हा भेटू आता पुढच्या वर्षीच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and thanks for watching. Shivansh bye करा, बाय कर.
बाय कर ना.
<laughs>
Bye bye.